अशा पुरुषांवर प्रेम करायला स्त्री मजबूर होते ज्या पुरुषांमध्ये असतात हे दोन गुण पुरुषांनी एकदा बघा. नमस्कार मित्रांनो, स्त्रियांचे प्रेम हे थोडे वेगळेच असते, कारण त्या भावनिकतेने विचार करत असतात आणि जे पुरुष त्यांना शेवटपर्यंत साथ देतात अशा स्त्रिया त्या पुरुषाला कोणत्याही अडचणीमध्ये कधीही एकटे सोडत नाहीत. त्याच लोकांचे मन दुखावले जाते जे नेहमी दुसऱ्यांचा विचार करत असतात. नेहमी नेहमी दुसऱ्यांना खुश ठेवणार ठेवणारे लोक आयुष्यामध्ये एकटे राहतात. मित्रांनो, शर्यत ही गाड्यांची असू दे किंवा स्वप्नांची, जो वेळेवर गैर बदलतो तोच या शर्यतीमध्ये जिंकायला पात्र ठरतो. मित्रांनो, नाती ही भावनांनी शिवली तर तुटत नाहीत, पण स्वार्थाने शिवली तर नक्कीच तुटून जातात आणि स्वार्थाने शिवलेली तर तरी देखील ते टिकत नाहीत. आपली काही नाती ही आजकाल ऑनलाईनच बनलेली आहेत आणि काही नाती किंवा जवळच्या व्यक्ती असून देखील नसल्यासारखे आहेत आणि काही नाती ऑफलाईन असून देखील साथ देत असतात. ज्याला नजर समजते त्यालाच मित्र नाही तर चेहरा तर दुश्मन पण रोज पाहतात. नात्यात खोडकरपणा असेल तर नातं मजबूत होतं. झाड असो किंवा विचार वाढतच वाढतच असतं, ज्याला आपण रोज पाणी देत असतो. स्त्री मजबूर होते अशा पुरुषांवर प्रेम करायला ज्या पुरुषांमध्ये हे गुण आढळून येते. मित्रांनो, सर्वात प्रथम आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे त्याचं इन्कम कोर्स, त्याचे इन्कम किती आहे आणि दुसरा आहे ते म्हणजे त्या व्यक्तीकडे त्या स्त्रीबद्दल असलेला वेळ. तर मित्रांनो, हे दोन गुण आहेत. हे दोन गुण ज्या पुरुषामध्ये असतात ते पुरुष स्त्रियांना कधीही गमावू इच्छित नाही आणि अशा पुरुषांना स्त्रिया देखील कधीच लांब सोडून जात नाही.